उत्तर दिशा ही नेम, फेम, सुख, समृद्धी, समाधान, ग्राहक ह्या सर्वही गोष्टी देते. उत्तर दिशेमध्ये सोम नावाचं एक पद येतं. ह्या पदाला साक्षात कुबेराचा वास सांगितलेला आहे. ह्या पदामध्ये जर करता कुबेराची पूजा केली तर आपल्या धनामध्ये अखंड वृद्धी होत राहते असं सांगतात. तर ह्या झोनमध्ये चुकून जर का चप्पल येत असतील, आपल्या जुनाट कुठल्याही वस्तू ज्या आपण 6 महिन्यापेक्षा जास्त वापरत नाही, अशी कुठलीही जर करता गोष्ट ह्या ठिकाणी जर आली तर अशा वेळेला आपलं प्रचंड नुकसान व्हायला लागतं. फक्त नुकसानच होत नाही तर शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या सुद्धा माणूस प्रचंड खचतो. या सर्वही गोष्टींच्या समस्या निवारणासाठी संपर्क करा श्रीविद्या वास्तूला. मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतो श्रीविद्या वास्तूला. लाईक करा, फॉलो करा, हा व्हिडिओ ह्या समस्या असणाऱ्या सर्व लोकांशी शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट सुद्धा नक्की करा. धन्यवाद.